मराठा आंदोलकांनी आदित्य ठाकरे यांचा ताफा अडवलाय. मराठा आंदोलकांनी यावेळेस जोरदार घोषणाबाजी केली आहे. संभाजीनगरमध्ये आदित्य ठाकरे यांचा ताफा अडवण्यात आलाय. यावेळेस मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. छत्रपती संभाजीनगरच्या राड्यानंतर पैठणमध्ये सुद्धा गोंधळ झालेला बघायला मिळाला. आदित्य ठाकरे हे संभाजीनगर दौऱ्यावर असताना मराठा आंदोलकांनी आदित्य ठाकरे यांचा ताफा अडवला. छत्रपती संभाजीनगर येथे आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यात झालेल्या आंदोलनानंतर पैठणमध्ये सुद्धा मराठा आंदोलकांनी गोंधळ घातला. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय,
नक्की जगदीश, जर पाहिलं तर आज सकाळी छत्रपती संभाजीनगरच्या रामा हॉटेल समोर भाजप आणि शिवसेना समोर समोर आले तर त्या ठिकाणी राडा देखील झाला, पोलिसांकडून लाठीचार्ज देखील झाला होता. त्यानंतर तिथलं परिस्थिती निवळल्यानंतर आदित्य ठाकरे हे पैठण दौऱ्यावरती आले होते. त्या ठिकाणी त्यांचं भाषण देखील होणार होतं, सभा होणार होती. मात्र यापूर्वी जर पाहिलं गेलं तर त्या ठिकाणी मराठ्यांकडून त्यांचा ताफा जो आहे तो अडवण्यात आला होता. त्यांना निवेदन देण्यात आलं आहे, सगळे सोयऱ्याची मागणी मंजूर करावी, त्याचबरोबर मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तात्काळ आपली भूमिका जाहीर करावी, एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी जी आहे ती आदित्य ठाकरे यांच्या समोर करण्यात आली होती. त्यानंतर स्वतः आदित्य ठाकरे यांनी थांबून त्या ठिकाणी मराठ्यांशी संवाद देखील साधला होता आणि त्या ठिकाणी आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत, यावरती आमची भूमिका जी आहे ते आम्ही स्पष्ट केलेली आहे, असं देखील आदित्य ठाकरे यांनी संपूर्ण मराठा समाजाला बोललेलं आहे. जगदीश.
धन्यवाद विजय दिलेल्या या माहितीबद्दल.